आज आपण एक कथा ऐकणार आहोत. कथेचं नाव आहे शेतकरी आणि सोन्याची कोंबडी. कथेचं नाव काय आहे?
शेतकरी आणि सोन्याची कोंबडी.
शेतकरी आणि सोन्याची कोंबडी. एक शेतकरी होता, तो खूप गरीब होता. गरीब असा होता की त्याला जेव्हा तो काम करन तेव्हाच त्याला खायला मिळायचं दोन वेळेचं, आणि त्याच्यानंतरच त्याला आपलं कुटुंब जगवावं लागायचं. मग त्याच्याकडे एक कोंबडी होती. काय होती त्याच्याकडं?
कोंबडी.
कोंबडी होती. एक दिवस त्या कोंबडीनं काय केलं, त्याला असं पिवळं पिवळं अंड दिलं त्याच्या घरी. कसं अंड दिलं?
पिवळं पिवळं.
पिवळ्या कलरचं, पिवळ्या रंगाचं अंड दिलं. त्याला वेगळं वाटलं काहीतरी, अरे हे कोंबडी तर माझी पांढरं अंड देते. कोंबडीचं अंड कसं असते?
पांढरं.
पांढरं असते. तर पांढरं अंड न देता पिवळं अंड कसं काय दिलं, म्हणून त्यानं तो अंडा घेतला आणि बाजारात विकायला गेला. तर त्याची त्याला खूप चांगली किंमत आली आणि त्या त्या दिवशी तो आनंदानं पोटभर त्याचे लेकरं बाळं बायको सगळे पोटभर जेवले. मग दुसऱ्या दिवशी परत तिने तसंच केलं. मग त्यानं थोडंसं डोकं लढवलं, हे अंडा काही साधं अंड नाहीये, आपण सोनाराकडे घेऊन जावं. तर मग तो अंडा तो सोनाराकडे घेऊन गेला. तर ते अंड कशाचं होतं? सोन्याचं अंड होतं. कोंबडीनं कशाचं अंड दिलं होतं?
सोन्याचं.
सोन्याचं. मग ते त्याने सोनाराला विकलं. मग त्याला अजून चांगले पैसे मिळाले. असं करता करता रोज कोंबडी सोन्याचं अंड देत होती. असं करता करता त्यानं शेती घेतली, छान घर बांधलं. त्याची जी गरिबी होती ती गरिबी पूर्णपणे कमी झाली. तो एक मोठा श्रीमंत व्यापाऱ्यासारखा खूप मोठा झाला. मग त्याच्या मनात लालच आली. कोणाच्या?
शेतकरीच्या.
शेतकऱ्याच्या. ही कोंबडी मला रोज एकच अंड देत आहे, जर समजा हिच्या पोटामध्ये खूप सारे अंडे असणार, जर समजा मी जर हिला कापलं तर मी एकदाच तिच्याजवळचे अंडे पूर्ण काढून घेईन आणि आणखी खूप मोठा श्रीमंत होईल, असं त्याला वाटलं. आणि लालच बुरी बला आहे म्हणतात की नाही, तसं त्याने काय केलं, त्या कोंबडीला कापलं. कापल्याच्या नंतर तिच्या पोटात अंडे होते का?
नाही.
नाही. कापल्यामुळं कोंबडी मरून गेली. मरून गेली ना. मग त्याला अंडे मिळाले का नंतर?
नाही.
म्हणून कधीही कोणत्याही गोष्टीचा लोभ करायचा का नाही.
नाही.
जे सुख मिळालं आहे त्याच्यात समाधान मानायचं. गोष्टीचं तात्पर्य आहे की लोभ कधीही करू नये.
नाही.
स्टॉप.